नमस्ते मित्रांनो, घरीच लावा औषधी झाडे या उपक्रमाअंतर्गत आज आपण बघणार आहोत ते म्हणजे वृक्षाणाम अश्वत्थः असं भगवंतांनी गीतेत ज्या वृक्षाविषयी म्हटलं तो म्हणजे पिंपळ किंवा बोधिवृक्ष. आता खरं हा पिंपळ जो आहे तो काही कुंडीत लावण्यासारखा अजिबात नाही, पण नक्की घराच्या परिसरात जिथे तुम्हाला चांगली मोकळी जागा आहे तिथे मात्र पिंपळ तुम्ही लावू शकता. अश्वत्थ वृक्ष तिथे नक्की लावा, कारण त्याचे अनेक कारणं आहेत. पिंपळ हा आपल्या आयुर्वेदाच्या दृष्टीने, शास्त्राच्या दृष्टीने कषाय रसाचा, तुरट चवीचा असतो. म्हणजेच जेव्हा शरीरातले स्राव हे अत्यंतिक वाढतात, जसं अतिसार आहे, जुलाब आहे, उलटी आहे, अशा अवस्थांमध्ये पिंपळाचा उत्तम उपयोग होतो. पिंपळाचा काढा तुम्ही प्यायला तरी सुद्धा तो स्राव कमी होतो. तर पिंपळ हे उत्तम हृदय औषध आहे, हृदयासाठी चांगलं आहे. जेव्हा पाल्पिटेशन्स खूप वाढतील, हृदयाचे स्पंदनं जास्ती वाढतील, तेव्हा नक्की पिंपळाच्या पानांचा तुम्ही असाही उपयोग करू शकता. पण या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा पिंपळाचा उपयोग तो म्हणजे हा साक्षात बोधिवृक्ष आहे. संत ज्ञानेश्वर माऊली, त्यानंतर गौतम बुद्ध, श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्ण या सगळ्यांचा लाडका आणि बोधीसाठी उत्तम हा वृक्ष पिंपळ आहे. अनेक महात्म्यांना या पिंपळाखाली ज्ञानाची अवस्था प्राप्त झाली आहे. म्हणजेच मनाचा सत्वगुण प्रखरतेने वाढवणारा हा पिंपळ वृक्ष आहे. पण मग तो आपल्याला स्वतःसाठी व्यवहारात कसा वापरणार, तर याची एक सोपी छान कृती तुम्हाला मी सांगतो. तुम्ही घराच्या जवळच मोठं पिंपळाचं पान आणा, ते स्वच्छ धुवा आणि ताटलीमध्ये दुपारच्या जेवणात गरम गरम भात, वरण, तूप हे या पिंपळाच्या पानावर घालून कालून तो भात खा आणि पान नंतर तुम्ही टाकून देऊ शकता. या पद्धतीने 63 रविवार किंवा कोणता एखादा वार घेऊन 63 वेळा आठवडे हे जर केलं तर त्याने सगळा मानसिक ताण जातो, रक्तदाब कमी होतो, चांगली झोप लागते, बुद्धिस्मृती एकाग्रता उत्तम वाढतात. त्यामुळे लहान मुलांसाठी सुद्धा बालसंस्कार म्हणून हे उत्तम अशी ही औषधी आहे आणि त्याचा तुम्ही नक्की वापर करा. धन्यवाद.